कॉमन न्यूज सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि रहा आमच्या सोबत.
गोदावरी डावा व उजवा कॅनलचे खोलीकरण व रुंदीकरण यांची दुरुस्ती करण्याबाबत विचार विनिमय बैठक कोपरगाव तालुक्यातील ब्राह्मणगावमध्ये सर्वपक्षीय विचार विनिमय बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीचे सूत्रसंचालन पंचायत समितीचे माजी सभापती श्री सुनील देवकर यांनी केले. या बैठकीचे अध्यक्ष कोपरगाव तालुक्यातील महिला आमदार स्नेहलता ताई बिपिन कोल्हे या होत्या. या बैठकीत आमदार कोल्हे मॅडम यांनी गोदावरी कालव्याचे खोलीकरण व रुंदीकरण करण्याविषयी माहिती कशी व कशा पद्धतीने होईल याची माहिती दिली.
पाण्याचा लॉस लॉस होतो म्हणजे आपल्यासाठी पाणी सोडलं म्हणायचं, हंडाभर सोडायचं, तांब्याभर आपल्यापर्यंत पोहोचणार, अशी परिस्थिती आहे. म्हणायला आपले कॅनॉल सुटले, आता तीस तारखेपर्यंत आपल्याला परत रोटेशन मिळणार आहे, येईल, पण आपल्यापर्यंत किती येतं, बाकीचा त्याचं अपव्यय किती होतो, ह्या सगळ्याचाही विचार करणं गरजेचं आहे. म्हणून आता स्ट्रक्चर रिपेअर झाले, माती काम आहे, या सगळ्या तांत्रिक गोष्टीवरच्या बैठका अधिकारी वर्ग जरूर घेत आहे. काका म्हटले तसं सहकारी संस्थांना सहकार खात्याच्या पत्राची गरज पडली तर निश्चित निश्चित त्याही पत्राद्वारे सहकारी पतसंस्थांच्या माध्यमातून आपण सहभाग इनिशिएटिव्ह घेत असेल तर चांगला निधी तोही सुद्धा उपलब्ध आपल्याला होऊ शकतो. आणि या कालव्याचं रुंदीकरणाचा हा ऐतिहासिक काम गटतट विसरून आपण हाती घेतलं तर याला यश आला वाचून राहणार नाही याची मला खात्री आहे. आणि त्या संबंधात सगळे वेगवेगळ्या पक्षीय मंडळी एकत्र येऊन आपल्याला सहकार्य करण्यासाठी पुढे आलेत, हेही तितकीच आनंदाची गोष्ट आहे. ठीक आहे, उशीर जरी झाला असला तरी वेळ काही गेलेली नाही असं समजून आपण सकारात्मक विचार करूया की अजून वेळ गेलेली नाही. जे जे काम आत्ता करता येईल कॅनॉल सुटेपर्यंत ते आपण सुरू करणार आहोत आणि जे कॅनॉल नंतर परत करता येईल, काही कॅनॉलच्या वरचंही काम आहे तेही आपल्याला माती काम असेल, इतर काम असेल तेही करता येईल. त्याच्याही गाईडलाईन जे रिटायर इरिगेशनचे अधिकारी आहेत त्यांनाही आपण सामावून घ्यायचं ठरवलं. सुरळे साहेब असतील, निर्मळ साहेब असतील, यांनाही आमच्या सूच सूचना बैठका झाल्या की तुम्ही तुमचं तांत्रिक जे काही नॉलेज असेल, आपला अनुभव असेल कॅनॉल कॅनॉल संदर्भातला, तो आपण त्याच्यामध्ये द्यावा. आपणही शेतकऱ्यांची मुलं आहात आणि त्यानुसार त्यांनी सुद्धा सहकार्य करण्याचं ठरवलेलं आहे.
या बैठकीत संजीवनी कारखान्याचे संचालक निवृत्ती भाऊ बनकर, निवृत्ती कारभारी बनकर, अनुराग येवले, बाळासाहेब आहेर, अशोक आष्टीकर, चांगदेवरावजी आसने, सुखदेव सोनवणे व पंचक्रोशीतील मान्यवर उपस्थित होते.
कोणताही समस्या उभ उपस्थित राहिली तर फक्त आणि फक्त संजीवनी उद्योग समूह सर्वात प्रथम आपल्या मदतीला धावतो. आणि ताई, या वर्षी दुष्काळ अतिशय गंभीर होता आणि जर तुम्ही जर पाठपुरावा करून मागील रोटेशन दिलं नसतं तर तुम्हाला सांगतो आपल्या तालुक्याची परिस्थिती मराठवाड्यापेक्षा देखील वाईट झाली असती. ताईंनी वारंवार मुख्यमंत्र्याकडे माननीय जलसंपदा मंत्री गिरीश महाजन असतील व इतर सर्व संबंधित विभागांना रवरव पाठपुरावा करून आपल्याला हे रोटेशन दिलं आणि त्यावरच आपले आज कांदा असेल, गहू असेल हे पिकं जगलेली आहेत. ताई, यापुढे देखील एक रोटेशनची आपल्याला आज एक आठ पंधरा दिवसात अत्यंत गरज आहे. सर्व शेतकऱ्यांची पिकं तोंडावर आलेली आहे आणि मी परत एकदा तुम्हाला थोडा त्रास देऊ इच्छितो की आपण पुन्हा एकदा संबंधित विभागाची बैठक घेऊन त्वरित एक आठ पंधरा दिवसात पाणी सोडता आलं तर अतिशय शेतकऱ्यांना मोलाचं योगदान लाभेल असं मी सांगू इच्छितो.
शेवटी सुनील देवकर यांनी आभार मानले. कॉमन न्यूजसाठी कॅमेरामॅन रोशन मंडलिकसह सोमनाथ डफाळ, कोपरगाव.